देशभरातील सागरी kasav संवर्धनाची आकडेवारी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. त्यात महाराष्ट्र राज्य अव्वल असल्याचे निदर्शनास आले आहे. भारतीय वन्यजीव संस्थेच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यात आले असून त्याचा अहवाल नुकताच जाहीर झाला आहे. त्यानुसार महाराष्ट्रात सागरी kasav म्हणजेच ओलिव्ह रिडलेची सर्वाधिक तब्बल 20% घरटी असल्याची नोंद झाली आहे. डेहराडून येथील भारतीय वन्यजीव संस्थेने लुप्त होणाऱ्या वन्यजीवांचा केलेल्या अभ्यासानुसार ही आकडेवारी देण्यात आली आहे. यात गेल्या 2 वर्षाची आकडेवारी देण्यात आली असून त्यानुसार गेल्या वर्षी म्हणजेच 2022-23 मध्ये 1387 सागरी कासवांची घरटी होती. त्यात यावर्षी वाढ होऊन ती 2584 इतकी झाली आहे. ही दुप्पट असून देशातील एकूण संख्येच्या 20% इतकी आहे. दरम्यान kasav संवर्धनासाठी राज्यात विविध उपक्रम राबवले जातात. त्यानुसार भारताच्या पश्चिम किनाऱ्यासाठी प्रथमच महाराष्ट्रातील वेळास येथे ऑलिव्ह रिडले मादी कासवाला यशस्वीरित्या उपग्रह टॅग करण्यात आले. हे मोठे यश असल्याचे मानले जाते. konkanासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.